कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कशासाठी उतरावे तंबू ठुकून कोण मेले कुणासाठी रक्त ओकून कशासाठी उतरावे तंबू ठोकून कोण मेले कुणासाठी रक्त ओकून जगतात येथे कोणी मनात कुजून तरी कसे फुलतात गुलाब हे ताजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे दीप सारे जाती येथे विरून विझून वृक्ष जाती अंधारात गोठून झडून दीप सारे जाती येथे विझून वृक्ष जाती अंधारात गोठून झडून जीवनाशी घेती पैजा घोकून घोकून म्हणती हे वेडे पीर तरी आम्ही राजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे झे कुणाचे अंत झाला अस्त आधी जन्म एक व्याधी वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी अंत झाला अस्त आधी जन्म एक व्याधी वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी देई कोणी हळी त्याचा पडे बळी आधी हारापरी हौतात्म्य हे त्याच्या गळी साजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कुणाच्या खांद्यावर Kuna te o te, kuna te o te, kuna cha khandyavar, kuna o te, kuna o te.